उन्हाळ्याचे दिवस आहेत, प्रचंड उन्हाळा वाढलेला आहे, असे मानेवरती केस नको वाटतात आणि कपडेसुद्धा कंपल्सरी कॉटन. आज केस मस कसे मी उन्हाळ्यात मी कसे बांधते हे मी तुम्हाला दाखवते, म्हणजे मानेवर येत नाही. तर मी आधी तुम्हाला हा हे तात्पुरतं दाखवते, दोन तीन प्रकार करून दाखवणार आहे. ही मान रिकामी राहिली. आज तुम्हाला ड्रेस दाखवते. तुम्ही मला नेहमी म्हणता, हा ड्रेस तुम्ही बघितलेला आहे, तुम्ही मला नेहमी म्हणता मॅडम तुम्ही मॅचिंग करत नाही, तर आज मी मॅचिंग केलेलं आहे, तर तुम्हाला दाखवते. छान वाटतंय. तुम्ही मला म्हणत होतात वरती ज्या रंगाचा कुर्ता असेल त्याच रंगाची खाली पॅन्ट घाला, लेगिंग घाला किंवा अँकल घाला, <clears throat> सिगारा घाला, पण सेम रंगाची घाला. आणि मला असं वाटायचं की नाही असं कसं काय चांगलं दिसेल. पण आता मी जो ट्रेंडिंग फॅशन्स बघायला लागलेली आहे ट्रेंडिंग, तर त्या सेम कुर्ती सेम खाली जे असेल ते सेमच घालायचं. तर मला ते छान वाटलं. मला असं वाटलं नाही तर पूर्वी आपण अपोजिट घालायचो ना, की ह्याच्यावरती आता येलोच घालणार आपण, ब्लॅक घालणार, तर नाही, तर सेम घालायची आता ट्रेंड आलेला आहे. आणि <clears throat> मी हे सेम घातलेलं आहे, तर मला हे खूप कम्फर्टेबल वाटते, छान वाटते. पण तुम्हाला एक सांगते, नंतर केसाचं दाखवते. एक तुम्हाला सांगते की जेव्हा तुम्ही ऑफ व्हाईट कलरची किंवा व्हाईट कलरची लेगिन घालाल, हां, एकतर तुम्ही <laughs> पांढरी लेगिन घातली की खूप डेंजर दिसतं. मी तुम्हाला नेहमी सांगते, असा खा इकडनं कट दिसतो का, तर आपण अपोजिट कलर इतके दिवस घालत होतो म्हणून ते फार वाईट दिसायचं. आता जर हे सेम कलर घातला ना तर फारसं काही वाईट दिसत नाही, घालू शकता तुम्ही. तर हे जे व्हाईट आहे, तर एक तुम्हाला आज महत्त्वाचं सांगणार आहे की या ठिकाणी हा जो कट असतो ना, हा सगळा दिसतो इथे. तुम्ही गाडीवर बसल्यावर, जेव्हा टू व्हीलरवर बसता ना, तर त्यावेळेला इकडचा हा कट दिसत असतो, चालताना दिसत नाही. तर यासाठी मला एक तुम्हाला सांगायचं आहे, तुम्ही जर का सर्वच मॅचिंग केलं, आतलं आणि बाहेरचं, म्हणजे innerwares जर का तुम्ही मॅचिंग केलं, ह्याच्या आतमध्ये व्हाईटच जर का घातलं, तर ते तुम्ही जेव्हा टू व्हीलरवर बसता त्यावेळेला ती चड्डी ही इथून अशी पूर्ण दिसते. समजा वरचा कुर्ता पांढरा जर का ट्रान्सपरंट असेल तर इथून हे सगळे कट्स दिसतात जर तुम्ही पांढरी घातली तर. तर याच्यामध्ये स्किन कलरचीच घालायची शक्यतो. कुठल्याही कपडे तुम्ही वापरा, कुठल्याही रंगाचे वापरा. काही वेळेला कसं करतो आपण, पिंक घेतो, फेंट ब्लू घेतो, मॅचिंग म्हणून घेतो, पण ते चांगलं दिसत नाही. तर स्किन कलरचीच वापरायची आतमध्ये.
ब्लॅक कलर चालतो, डार्क ब्लू कलर चालतो, पण स्किन कलर जर का तुम्ही वापरली ना तर इतर कुठूनही बाहेरून दिसत नाही, नाहीतर ते खूप एम्बॅरेसिंग दिसतो. वरती कसं तुमची स्लिप असते, त्यामुळे व्हाईटच आता आतमध्ये घालून वर तुम्ही हे घालू शकता. व्हाईट तुम्ही याच्या आतमध्ये स्लिपही घातलेली असते, पण शक्यतो ती सुद्धा जर का डार्क मिळाली, ब्लॅक नाही घालायची, पण तुमच्याकडे काही ब्राऊन मिळाल्या तुम्हाला तर त्या घेऊन ठेवा, खूप सुंदर दिसतात. वरती ब्राऊन, खालती ब्राऊन, आतले कपडे जर का वापरले, वरचे बऱ्याच वेळेला नाही ब्राऊन घालता येत, पण खालचे तर ब्राऊन कलर अगदी मिळतोच आपल्याला विकत. ब्राऊन कलरची निकर, अंडरवेअर, चड्डी ही विकायला असतात. आणि आपल्याला असं वाटतं की डार्क घातलं तर ते ड्रेसमधनं दिसेल, तर ब्राऊन कलरचीच घाला. ब्राऊन कलरमधले शेड्स वापरू शकता तुम्ही, पण आतमध्ये अगदी साडीमध्ये सुद्धा जर का फेंट कलरच्या तुम्ही साड्या नेसणार असाल तर आतमध्ये ब्राऊन कलरचीच घातली पाहिजे, म्हणजे बाहेरून परकराच्या बाहेरून वगैरे दिसत नाही. हे मला अगदी तुम्हाला सांगायचं होतं, हे मी खूप दिवसापासून सांगायचं म्हणत होते पण मी विसरत होते. तर मी आता केसाची स्टाईल मी कशी बांधते बऱ्याच बऱ्याच वेळेला हे मी तुम्हाला दाखवते. दोन प्रकार दाखवणार आहे, एक दाखवला आणि एक दाखवणार आणि एक दाखवणार. हे बघ, आणि हा प्रकार तर काय आपण सगळेजणच करतो, दिसतो पण चांगला, छान दिसतो हा. हे बघा, हे असं. तसंच आणखीन एक हे असं, मोठी जर का तुमच्याकडे क्लिप असेल तर हे असं बांधायचं, आणि क्लिप जर का तुमच्याकडे ही अशी छोटी असेल तर मग तुम्हाला दाखवते मी कसं बांधायचं. बघा तुम्ही, मी हे तोंडात धरते. कितीही मोठे केस असले तरी हे आपण असं करू शकतो बरं, कितीही मोठे असो, जरा वरच बांधायचे. हे बघा, हे असं खूप छान दिसतं, हे आपल्यालाही मस्त वाटतं हे. आणि जर का वर बांधलं तर आणि छान दिसतं. इथं बघ, असं तुम्हाला दाखवू का, मग त्याला जरा केसाने करावं आणि छान दिसतं. जर का ते असं तुमचे केस जर का खूप जास्त असतील ना, मग तुम्ही म्हणाल की इथं असं रबर बँड लावायचं, पण मला ते रबर बँड लावायला आवडत नाहीत, मी लावत नाही रबर बँड, कारण रबर बँड कुठल्याही प्रकारचे असू देत त्याला केस धरून येतात गळून, म्हणून मी रबर बँड लावत नाही आहे. तुम्ही लावू शकता आवडत असेल. हे बघा, जेवढं हे तुम्ही वर कराल ना असं, हे बघा असं नारद मुनीसारखं.
छान दिसतं हे असं, ओढणीवर छान दिसतं, साडीवर छान दिसतं, खूप सुंदर दिसतं. आणि समजा इकडनं तुम्हाला असा एखादा केस काढलात तुम्ही असा, तर साडीवर वगैरे ही डिझाईन डिझाईन जे हे मस्त दिसतं असं. हे बघा, उन्हाळ्यामुळं का अवतार झालाय, पावडर पण लावता येत नाही उन्हाळ्यामुळं. पावडर लावली की असे थप्पे थप्पे बसतात, क्रीम कुठली लावता येत नाही, नीट लागत नाही. हे बघा, हे असं लावलं तर छान दिसतं असं, दोन्हीकडनं असे हे केस सोडायचे. तर हे बघा, हे असे असे केले की सुंदर दिसतं हे असं असं. आणि इकडनं पण कसं करायचं म्हणजे तुमची फॅशन पण झाली. बघा बरं, झटपट हेअरस्टाईल. तर आज आपण उन्हाळ्यासाठीच्या दोन तीन टिप्स बघितल्या, तुम्हाला कशा वाटल्या हे मला सांगा. आणि thanks ज्यांनी मला सुचवलं की सेम कुर्ता आणि सेम खाली जे काही तुम्ही घालणार आहात, जे लेगिन, सिगारा पॅन्ट, पॅन्ट ती सेम घालायची, हे मला कोणीतरी खास लिहिलं होतं माझ्या क कमेंट बॉक्समध्ये, मॅडम आता असं वापरा, असं वापरा, छान दिसेल. तर thank you, तुम्ही मला अशा सांगत जा, काही हरकत नाही, कारण की आमचेसुद्धा तसं इतकं काही आमच्याही डोक्यात इतका फॅशन सेन्स आमच्या नसतो, पण तुम्ही जर का सुचवलं तर मला ते सगळं फार आवडतं करायला. आणि हे एक हळ सांगायचं होतं कुं ह्याचं मंगळसूत्राचं, खूप ओल्ड आहे हे मंगळसूत्र, महाद्वार रोडून आणलेलं आहे कोल्हापूरला, खूप वर्षापूर्वीच आहे, पंचवीस तीस वर्षापूर्वीच आहे. तर अजिबात त्याचं कुठेही ग्लेज गेलेलं नाही आहे. ओरिजिनल मंगळसूत्र जसं असतं मग सोन्याचं त्या टाईप हे दिसतंय. मी खरं तर हे दिवस रात्रसुद्धा घालत असते, एकदा घातलं की, म्हणजे घामात किंवा घाम येत असतो तरी चालतो, किंवा आंघोळ करताना सुद्धा मी शक्यतो नाहीच हे सगळं काढत, राहू दे म्हणते मी, कधीतरी जुनं होऊ दे, तर <laughs> नाही, काही नाही, छान राहिलेलं आहे. आणि हे जे डिझाईन आहे ह्याचेच कानातले सुद्धा आहेत, दहा रुपयाचे पण मिळतात, वीस रुपयाचे पण मिळतात, असे दोन तीन एक असं असलेला मिळतात ते. तर तुम्ही विचाराल महाद्वार रोडला कुठे, तर अंबाबाईच्या देवळाच्या चारही बाजूला फुल स्ट्रीट मार्केट बसलेलं असतं. महाद्वार रोड म्हटलं की एकच साईड आली, तर त्या चारही बाजूला अंबाबाईच्या चारही देवळाच्या चारही बाजूला फुल मार्केट बसलेलं असतं. त्यामुळे जर का तुम्ही कोल्हापूरला अंबाबाईच्या तिथे देवळाच्या बाहेर जर तुम्हाला काही शॉपिंग, विंडो शॉपिंग जरी करायचं असेल, नुसतं बघायचं असलं तरी दोन तास पुरत नाहीत, चालायला पण खूप लागतं. गोल फिरत असं पूर्ण गोल फेरी मारायची, खूप चालावं लागतं, खूप गर्दी असते. पण आपल्याला बघण्या काहीतरी नवीन नवीन काय वस्तू आलेल्या आहेत हेही आपल्याला बघायला मिळतं, ड्रेसेस वेगळे वेगळे बघायला मिळतात आणि स्वस्त मस्तही मिळतं, महागडंसुद्धा मिळतं.
तर महाद्वार रोडला कुठे हा प्रश्न तुम्ही विचारलात तर दुकानही भरपूर आहेत आणि स्ट्रीट मार्केटही फुल आहे, रस्त्यावरती बसलेलं असतं, तर कुठेही तुम्ही घेऊ शकता. तर कसा वाटला आजचा तुम्हाला व्हिडिओ? थोडा तरी इन्फॉर्मेटिव्ह वाटला का? का दरवेळेला तुम्ही म्हणता तसं शो ऑफच झाला माझा फक्त?